शिक्षकापुढं उभं राहील, कारण तुम्हाला प्रत्येक विद्यार्थ्याला काय येतं आहे, त्याची पातळी काय आहे, तो कोणत्या स्तरावर आहे, हे जोपर्यंत तुम्हाला कळत नाही तोपर्यंत तुम्ही त्याला आव्हानही देऊ शकत नाही आणि पुढची कार्यवाही करू शकत नाही. त्याचं स्तर निश्चिती झाल्याच्या नंतर त्याच्यासोबत कोणत्या स्तराची तुम्हाला पियर लावायची हे तुम्हाला अगोदर निश्चित करावं लागेल. हे सर्वात मोठं आव्हान तुमच्यासमोर सर्वप्रथम राहील. येस.
यामध्ये हे पियर ठरवत असताना आपल्याला प्रत्येक विद्यार्थ्यापाशी पोहोचता येणार नाही. मग त्यावेळी पिसासारखे जे विद्यार्थी आहेत हे आपल्याला पहिल्यांदा निवडून काढावं लागतील आणि त्यांच्या मदतीनं आपल्याला प्रत्येक विद्यार्थ्यापर्यंत त्या जोडीपर्यंत आपल्याला पियर जोडीपर्यंत पोहोचता येईल आणि ह्या ठरवलेले हेतू हे लवकरात लवकर साध्य करता येईल कमी वेळेत.
पियरमध्ये एकच अडचण येते की 1 ते 8पर्यंत साहजिक आहे, पण 8वी ते 12वीपर्यंत पियर पाडता येत नाहीत मुलाचे आणि मुलीचे. स्वतंत्र 8वी ते 12वीपर्यंत मुलं मुलं आणि मुली मुली यांच्याच पियर पाडावे लागते.
आव्हान पियरमध्ये आव्हान देताना एकेरी द्यावं, दुहेरी द्यावं की गटात द्यावं, ते सर्वात मोठं आव्हान शिक्षकांसमोर राहील.